फार्मर आयडी नोंदणीमध्ये रिसोड महसूल प्रशासन आघाडीवर. एकोणतीस हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांनी मिळवली आपली फार्मर आयडी. महाराष्ट्र सरकारने कृषी क्षेत्रातील पारदर्शकता वाढवण्यासाठी आणि शासकीय योजनांचे थेट लाभ पात्र शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यासाठी किसान ओळख क्रमांक अनिवार्य केला आहे. या ओळख क्रमांकामुळे शेतकऱ्यांची खात्रीशीर ओळख निश्चित होणार असून फसवणुकीला आळा बसेल आणि सर्व शासकीय योजनांचे थेट लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील. रिसोड महसूल प्रशासन आघाडीवर. वाशिम जिल्ह्यातील महसूल विभागाच्या कामगिरीचा आढावा घेतल्यास रिसोड तहसीलने फार्मर आयडी नोंदणीमध्ये सर्वोच्च स्थान पटकावले आहे. तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या मार्गदर्शन आणि महसूल विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमांमुळे एकोणतीस हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांचे फार्मर आयडी यशस्वीरित्या तयार करण्यात आले आहे. प्रतीक्षा तेजनकर यांनी गावोगावी भेटी देत विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडीचे महत्त्व समजावून सांगितले व आयडी नोंदणीसाठी प्रोत्साहित केले. वाशिम जिल्ह्यातील फार्मर आयडी नोंदणीचा आढावा. जिल्हाधिकारी यांच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस आणि उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी महसूल विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने एकोणतीस हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांना फार्मर आयडी बनवण्यासाठी प्रेरित केले. आदेशाची तारीख आणि उद्देश. कृषी विभागाच्या आदेशानुसार हा ओळख क्रमांक केवळ प्रधानमंत्री किसान सन्मान निधीसाठीच नाही, तर राज्यातील सर्व कृषी योजनांसाठी बंधनकारक असेल. हा निर्णय पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलाय. ॲग्रीस्टॅक योजना म्हणजे काय? राज्य सरकार शेतकऱ्यांची जमीन, लागवडीखालील पीक व आधार कार्ड यांचे एकत्रित डिजिटल डेटाबेस तयार करत आहे. या डेटाबेसमध्ये पुढील नोंदी समाविष्ट असतील. यामध्ये नोंदणी प्रक्रिया. शेतकऱ्यांसाठी ओळख क्रमांक मिळवणे अगदी सोपे आहे. आपल्या गावातील तलाठी कार्यालयात जाऊन नोंदणी फॉर्म भरा. तलाठी कार्यालयात जाणे शक्य नसल्यास जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन नोंदणी करा. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ठराविक कालावधीत शेतकरी ओळख क्रमांक दिला जाईल. वाशिम जिल्ह्यातील फार्मर आयडीचा अहवाल. रिसोड तालुका एकोणतीस हजार आठशे पासष्ट, कारंजा एकोणतीस हजार पाचशे एक्केचाळीस, मालेगाव अठ्ठावीस हजार तीनशे एकाहत्तर, मंगरुळपीर सव्वीस हजार दोनशे अकरा आणि वाशिम पंचवीस हजार पाचशे वीस, तर मानोरा एकोणवीस हजार नऊशे त्रेचाळीस सर्वात कमी. शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर आपला किसान ओळख क्रमांक तयार करून घ्यावा, जेणेकरून सर्व शासकीय योजनांचा लाभ सहज मिळू शकेल, असे रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी Dhumakul Maharashtra Newsशी बोलताना सांगितले. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.